नमस्कार, K,B मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण आहोत खंडाळामध्ये. आज आज खंडाळ्यामध्ये आज जी भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय पक्ष आहे, तर आज अ, तुषार पवार यांना ही राष्ट्रीय पक्षाची जबाबदारी आज त्यांना गणामधून सो सोपवण्यात आलेली आहे. तर दादा, आज तुमचं नाव आणि आज तुम्हाला जे तिकीट भेटलेलं आहे अ, भारतीय जनता पार्टीकडून गणातून, तर यावर क- काय सांगू शकता तुम्ही? तुमचं नाव आणि काय सांगू शकता?
मी तुषार उत्तमराव पवार, भारतीय जनता पार्टी Shiv Sena R P I पक्षाच्या महायुतीच्या वतीनं माझी उमेदवारी आज ह्या ठिकाणी निश्चित झालेली आहे. त्याबद्दल मी महायुतीचे सर्व पक्षांचे पदाधिकारी सर्वांचे मी आभार मानतो.
तर आज जे तुम्ही आज भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला जबाबदारी आणि मित्रपक्षाने जी जबाबदारी टाकलेली आहे, आता तुमची उमेदवारी ही पहिली आहे, तर याच्या आता तुम्ही क- कसं गावाचं किंवा गणाचं कसं नियोजन किंवा कसं विकास करशाल?
आता पक्षाने त्या ठिकाणी माझी जी उमेदवारी आहे ती मी मागितली म्हणून मला त्या ठिकाणी ती उमेदवारी दिली नसून मी एक पहिल्यापासून या भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये वैजापूरचे विद्यमान नगराध्यक्ष दिनेश परदेशी, कैलास पवार, ज्ञानेश्वर जगताप, दशरथ बनकर या सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनामध्ये मी गेल्या दहा वर्षापासून त्या ठिकाणी पक्षात काम करतो. आणि आज या ठिकाणी ही जी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागली त्यावेळेस मी या ठिकाणी मला वाटलं होतं, पण पक्षातून बरेच जण त्या ठिकाणी इच्छुक सुरुवातीला नव्हते, नंतर झाले आणि मी त्या ठिकाणी इच्छुक झालो. त्या ठिकाणी मी संपूर्ण पहिल्यांदी उभं राहायचं की नाही दौरा केला, कारण माझी पहिली निवडणूक होती म्हणून मी त्या ठिकाणी सर्वांचं मत त्या ठिकाणी मतदारांचं जाणून घेतलं आणि मग मी इच्छुकासाठी त्या ठिकाणी फॉर्म भरला, पक्षाकडे विनंती केली आणि तो सर्वे बघून पक्ष त्या ठिकाणी माझी उमेदवारी आज त्यांनी निश्चित केली.
आता तुम्हाला तर गावाच्या बाबतीत समजा तुम्ही नवीन उमेदवार आहे, तर तुम्हाला काही अनुभव आहे का? या समजा राजकारणात पहिल्यांदा आहे, तर काय अनुभव आहे तुमचा पुढचा?
नाही, अनुभवाचं काही नाही. आता माझ्या घरात पहिल्यापासून राजकारण आहे, वडील त्या ठिकाणी राजकारण करत होते, सर्व धर्मासंभाव सर्व पक्षातील नेते मंडळींची मैत्री पूर्ण त्या ठिकाणी लढत असून सर्वजण त्या ठिकाणी वडील सर्वांना घेऊन चालत होते आणि मी घरातला असल्यामुळं लहानपणापासून राजकीय वातावरण त्या ठिकाणी नक्कीच होतं, पण माझी खरी भूमिका राजकारणात उतरण्याची नव्हतीच. पण अलीकडच्या काळात बऱ्याचशा समस्या अशा त्या ठिकाणी जाणवायला लागल्या आणि त्या बेसवर मी थोड्या थोड्या त्या ठिकाणी मला आवड निर्माण व्हायला लागली आणि मी बऱ्याचशा लोकांच्या समस्या छोट्या मोठ्या कोयना सोडू शकलो. आणि मला जरी वाटलं तर आज जर बघितलं गावच्या परिस्थितीत बऱ्याचशा समस्या लोकांच्या खऱ्या अर्थानं ग्रामपंचायत आणि पंचायत समितीतच अडकलेल्या असतात. म्हणून त्या ठिकाणी मला असं वाटलं का आपण जर काहीच नसताना छोटं मोठं का होईना आपण या क्षेत्रात आपण छोटे मोठे कामं लोकांचे थोडेफार का होईना, छोटे खाणी का होईना करू शकलो, मग निश्चितच आपण पदावर गेल्यावर त्यापेक्षा जास्त झपाट्याने आपण काम करू शकतो असं माझ्या मनाला भावलं. जरी मला त्या ठिकाणी अनुभव जास्त कमी असला पण बरेचसे सर्व नेते मंडळी, घरातील वडील असेल, सर्वांचं मार्गदर्शन त्या ठिकाणी पावलोपावली मला भेटेल, त्यामुळं मी ही जबाबदारी स्वीकारली आणि मला विश्वास आहे की नक्कीच मी त्या ठिकाणी सर्वांचं काम चांगल्या पद्धतीने करेल.
अ, तुम्ही आता खंडाळा आपला ख- खंडाळा गणातून उभा आहे, तर गणातील जनतेचा कसा विश्वास संपादन करणार आणि कामं कसे करणार गणाचे तुम्ही?
आता पंचायत समिती सदस्य गणाचं म्हणजे चार गाव आहे, जानेफळ आहे, भालापुरुड आहे, कोली आहे आणि खंडाळा आहे. आता मी त्या ठिकाणी पहिल्यांदा फिरून आलो चारही गावांना. त्या ठिकाणी माझा पहिले उमेदवारी मी राहणार म्हणून दौरा झाला, त्यावेळेसच बऱ्याचशा समस्या मला कार्यकर्त्यांनी, पक्षातील सर्व पदाधिकारी, नेते मंडळींनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी असं पण सांगितलेलं आहे की आजपर्यंत जे निवडून गेले कोणी असेल, तुरळक समजा जिल्हा परिषद सदस्य त्याच्यामार्फत कामं थोडेफार झालेले आहे, पण पंचायत समितीचा सदस्य जरी त्या ठिकाणी त्याला निधी जास्तीचा नसला पण जे छोटे मोठे काम आहे त्यामध्ये सुद्धा चांगली भूमिका त्या ठिकाणी घेता येते, पण तीही त्या ठिकाणी कधी आजपर्यंत घेण्यात आलेली नाही. पण मी त्यांना त्या ठिकाणी सगळ्या गावातील प पदाधिकारी नागरिकांना सांगितलं की मी तरुण आहे, त्या ठिकाणी मला या गोष्टीचा कधीच कंटाळा नाही. का मी जरी खंडाळ्यातल्या मोठ्या गावात जरी असलो, माझ्या गावातल्या जास्तीच्या जरी समस्या असल्या पण त्या समस्याच्या बरोबर तुमच्या समस्येचं पान सुद्धा त्याला जोडलेले असेल आणि शंभर टक्के प्रत्येक गावातल्या ज्या बी पाण्याच्या असतील कुठल्या असेल, मी जरी माझ्याकडून जरी हँडलिंग नसली तरी माझ्याबरोबर सुनीलदादा पैठण पगारे जिल्हा परिषद सदस्य आहे, ते पण आहेत, त्यांच्यासारखे मार्गदर्शन आहेत आणि वैजापूर आमचे सर्व नेते मंडळी आहेत, त्यांच्याकडे त्या ठिकाणी माझ्याकडून जर होत नसेल त्यांच्याकडे मी त्या ठिकाणी पाठपुरावा करेल आणि निश्चित त्या गावातल्या जर काही समस्या छोट्या मोठ्या खानिक असतील त्या शंभर टक्के मी सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि ते माझा विश्वास आहे आणि तो विश्वास पण मी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि मी शंभर टक्के त्या गावातील नागरिकांना बी आश्वासित करतो की तुमच्या छोट्या मोठ्या ज्याही समस्या असेल मी कधीही त्या ठिकाणी निवडून गेलो म्हणजे मी कधी बघणार नाही असं कधी होणार नाही, कारण माझ मी तरुण आहे, मला त्या गोष्टीचा कधी कंटाळा नाही. जेव्हाही बोलवलं तेव्हाही त्या समस्या कुठल्याही अडचण त्या गावातल्या लोकांची असेल चारी गावातल्या आणि माझ्या स्वतःच्या असेल तर मी शंभर टक्के त्या ठिकाणी हजर राहणार असं मी या ठिकाणी आश्वासित करेन.
आपल्याकडं आलापूर वाडीचे पगारे आहे, तर ते आपल्या संघ जोडलेले आहेत. दादा, आपण जे आता ही प गणाची आता जिल्हा परिषदची आणि गणाची जे विलक्षण होत आहे, या बाबतीत तुमच्या गावामध्ये कसं वातावरण आहे आणि काय भूमिका राहील तुमची पण?
यावेळेस आहे ना, शिऊर जिल्हा परिषद गटामध्ये सुनीलदादा पैठण पगारे आणि खंडाळा गणातून आपले
हॅलो.
तुषार भाऊ पवार यांनी मागे दौरा केलेला आहे.
हां,
त्यावेळेस आम्ही यांना भेटलेलो बी आहे. आणि यावेळेस नवीन चेहरा पंचायत समिती गणामध्ये नवीन चेहरा दिलेला आहे आणि आमची बी अपेक्षा आहे की बा आमचे जेणेकरून रस्त्याचे क कोणत्या विहिरीचे कामं झाले पाहिजे. आमच्या गावामध्ये काही पान पानवट्याचे जे आपले पांढरे रस्ते ते झालेले नाही आहे. दादाला मी सांगितलेलं आहे की माझ्याकडे माझ्या शेतामध्ये पाऊस जर झाला तर गावात यायला मला गाडी घेऊन येता येत नाही. तर दादाला मी काल परवा त्यांच्या कानावर टाकलेलं आहे. तर दादा म्हणे तुमच्या ज्या काही ज्या समस्या असेल त्या आम्ही पूर्णपणे पूर्ण करू बा, एवढं मला आश्वासन दादाने दिलं.
पवार, तुम्ही शेवटी मतदाराला काय सांगू शकता?
काय आता वरती जिल्हा परिषद सदस्य पदाचे उमेदवार, अधिकृत उमेदवार भारती भारतीय जनता पार्टीतर्फे सुनील दादा पैठण पगारे आहेत. यांनाही त्या ठिकाणी प्रचंड बहुमतांनी त्या ठिकाणी गटातील सर्व मतदार बंधू भगिनींनी मतदान त्या ठिकाणी प्रचंड बहुमतांनी करायचं आहे. आणि खाली मी गणातून तुषार उत्तमराव पवार भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. तर आम्हाला दोघांनाही त्या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी विजयी करावं आणि नक्कीच कुठल्याही ज्या ठिकाणी अडचणी असेल त्या अडचणी मात करण्यासाठी आम्ही सज्ज राहू, असंच या ठिकाणी सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करेल की प्रचंड बहुमताने विजयी करावं.